Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी. Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीची ही जालनामध्ये प्रचंड सभा होत आहे. गेल्या दोन महिन्यापासून मराठवाड्याच्या सगळ्या जिल्ह्यामध्ये, त्याचबरोबर महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यामध्ये प्रचंड सभा वंचित बहुजन आघाडीच्या होत आहेत. आणि वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी सगळ्याच बहुजन समाजाला, वंचितांना आश्वासित करण्यात येत आहे की येणारी पुढची सत्ता या महाराष्ट्रातल्या वंचित समाजाची असणार आहे. मित्रांनो, आमची नुसतं सत्तेची लढाई नाही, आम्हाला या ठिकाणच्या वर्णव्यवस्थेसोबत आजही लढायचं आहे. या ठिकाणच्या मनुवाद्यासोबत आम्हाला आजही लढायचं आहे. या मनुस्मृतीसोबत आपल्याला आजही या ठिकाणी लढायचं आहे. ती लढाई आजही आमची संपलेली नाही. या ठिकाणच्या व्यासपीठावर अनेक लोकांचे भाषणं झालीत. न्हावी समाजाच्या लोकांचं भाषण झालं, मातंग समाजाच्या लोकांची भाषणं झालीत, लिंगायत समाजाच्या माणसांची भाषणं झालीत. सगळ्यांच्या एकच व्यथा आहेत. आम्हाला या ठिकाणी कधी मान सन्मान मिळाला नाही, भाषण करण्याची कधी संधी मिळाली नाही, फेटा बांधण्याची सुद्धा कधी संधी मिळाली नाही. या देशामध्ये आमचा फक्त वापर झाला. या ठिकाणच्या व्यवस्थेनं आम्हाला हजारो वर्ष वापरलं. नाव्याला त्या ठिकाणी लोकांच्या कटिंगा करण्यासाठी वापरलं, त्याला मान सन्मान कधी मिळाला नाही. या ठिकाणच्या धोब्याला त्याला त्या ठिकाणी कपडे धुण्यासाठी वापरलं, लोकांच्या विष्ठा धुवून काढण्यासाठी वापरलं, त्याला सुद्धा मान सन्मान या देशामध्ये मिळाला नाही. या ठिकाणच्या मातंग समाजाला सुद्धा मान सन्मान मिळाला नाही. या ठिकाणच्या बौद्ध समाजाला मान सन्मान मिळाला नाही. मग या ठिकाणचा धनगर असेल, माळी असेल, तेली असेल, कोळी असेल, साळी असेल, लोहार असेल, सुतार असेल, सोनार असेल, कैकाळी असेल, भराळी असेल, वंजारी असेल, बंजारी असेल, या कुणाला या ठिकाणी या देशामध्ये मान सन्मान मिळाला नाही.
या वर्ण व्यवस्थेनं फक्त वापर केला, मान सन्मान तर दूर झाला, आम्हाला जवळ सुद्धा बसण्याचा अधिकार या ठिकाणी या देशातल्या व्यवस्थेनं नाकारला. आणि म्हणून आम्हाला या ठिकाणी पुढच्या काळामध्ये योग्य रीतीने वाटचाल करण्याची गरज आहे. मित्रांनो, आमचा वापर या ठिकाणी झाला, आम्हाला न्याय या देशामध्ये मिळाला नाही. तो न्याय मिळवून देण्यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी पुढाकार घेतला. या देशाचं रक्षण करण्यासाठी आमची माणसं आहेत, मागासवर्गीय आहेत. 10% आरक्षण सवर्णाला दिल्या जाते, त्यांचा कुठं या ठिकाणी मिलिटरीत पोरगा दिसत नाही, त्यांचा कुणी हमाल दिसत नाही, त्याचा कुठे कामगार दिसत नाही, कुठेही राबताना या ठिकाणी रिक्षावाला दिसत नाही, ऑटो चालवणारा दिसत नाही, शेतकरी सुद्धा दिसत नाही. परंतु याला या ठिकाणी आरक्षण मिळत नाही किंवा त्यांचे प्रश्न सुटत नाहीत. अनेक समाज आम्ही या ठिकाणी पाहतो, ते आपल्या हक्कासाठी सातत्यानं लढतात, परंतु त्यांच्याकडे मात्र या ठिकाणी शासनाचं लक्ष जात नाही. सातत्याने यांच्यावर अन्याय होतात, त्याच्याकडे मात्र यांचं लक्ष जात नाही. मला चिठ्ठी आलेली आहे त्यामुळे मी जास्त बोलणार नाही, परंतु हे सगळे अन्याय जर आपल्याला दूर करायचे असतील तर आपल्याला या ठिकाणी सावध व्हावं लागणार आहे. मतं आमची होती, सत्ता मात्र या ठिकाणी मुठभरांनी भोगली. आम्ही सत्तेत जाऊ शकलो नाही, आम्हाला सत्तेचे दरवाजे गेल्या 70 वर्षापासून बंद झाली. 70 वर्षामध्ये धनगर समाजाचा खासदार निवडून आला नाही, कोळी समाजाचा, साळी समाजाचा, तेली समाजाचा, या ठिकाणच्या भटके मुक्तांचा, लहान ओबीसीचा कुठेही खासदार या ठिकाणी झालेला दिसत नाही. जे कोणी सत्तेत गेले त्यांना सत्ता देण्यासाठी मात्र या ठिकाणचा बहुजन समाज वापरला गेला. आणि म्हणून आता वंचित बहुजन आघाडीनं ठरवलं, या सगळ्या वंचित समाजाला आता सत्ता द्यायची. आता 2-3 जागा घेऊन आम्ही थांबणार नाही.
आम्हाला 2-3 जागा नको, आता या महाराष्ट्राची अख्खी सत्ता या ठिकाणी वंचित समाजाच्या हातात आली पाहिजे, ही आमची आता भूमिका आहे. हे पूर्ण करण्याची जबाबदारी तुम्हाला या ठिकाणी स्वीकारायची आहे. काँग्रेसवाले सांगतात, राष्ट्रवादी सांगतात, सेनेवाले सांगतात, भाजपवाले सांगतात, तुमच्या प्रचंड सभा जिल्ह्या जिल्ह्यामध्ये होतात, परंतु ह्या सभा राज ठाकरे सारख्या होऊ नयेत. ह्या सभा राज ठाकरे सारख्या होणार आहेत. राज ठाकरेच्या सभा होतात म्हणून मतं मिळत नाहीत, पण तुम्हाला आवाजून या ठिकाणी सांगायचं आहे, ही राज ठाकरेची सभा नाही, ही बाळासाहेब आंबेडकरांची सभा आहे, ही वंचितांची सभा आहे. आता हा बहुजन वंचित समाज कुठेही विकला जाणार नाही याची या ठिकाणी खात्री देतो. आता आम्हाला मान सन्मान मिळवायचा असेल, आता आम्हाला या ठिकाणी सत्ता मिळवायची असेल तर आम्हाला या ठिकाणी आमची मतं सांभाळून ठेवावी लागतील. हे आलेलं पीक आम्हाला या ठिकाणी सुरक्षित ठेवावं लागेल, ते आमच्या घरापर्यंत पोहोचलं पाहिजे, ते मतपेटीपर्यंत पोहोचलं पाहिजे, याची खबरदारी तुम्हाला या ठिकाणी घ्यावी लागणार आहे. आणि त्याच्यासाठी आपण आजपासून या ठिकाणी व्यूहरचना केली पाहिजे. या सरकारनं सत्तेत येण्यापूर्वी अनेक समाजाला आश्वासन दिलं. धनगर समाजाला सांगितलं आम्ही आरक्षण देऊ, धोबी समाजाला सांगितलं आम्ही आरक्षण देऊ, कोळी समाजाला सांगितलं आरक्षण देऊ, बंजारा समाजाला सांगितलं आरक्षण देऊ, सगळ्या समाजांना चॉकलेट वाटली. परंतु 4.5 वर्ष झालेत, कुणाला या ठिकाणी आरक्षण मिळालं नाही. या ठिकाणच्या गवारी समाजाला सांगितलं, हलबा समाजाला सांगितलं, कोष्टी समाजाला सांगितलं, सगळ्यांनी मतदान केलं, भाजप सत्तेत आली. आता कुणाचाही प्रश्न या ठिकाणी सुटला नाही. आणि म्हणून हे सगळे समाज आता या आश्वासन देणाऱ्या, चॉकलेट वाटणाऱ्या या सरकारला येणाऱ्या 2019 मध्ये जमिनीत गाळल्याशिवाय राहणार नाहीत, याची मी तुम्हाला या ठिकाणी खात्री देतो. आणि त्याचा पुढाकार या ठिकाणी धनगर समाज घेणार आहे. हा पहिला विळा या ठिकाणी धनगर समाज उचलणार आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये या भाजपला, या काँग्रेसला, या सेनेला, या बीजेपीला धनगर समाजाचं एकही मत आता या ठिकाणी मिळणार नाही, याची मी तुम्हाला या ठिकाणी खात्री देतो. मालेगावच्या सभेमध्ये पंकजाताई बोलल्या, येणाऱ्या या 8 दिवसामध्ये, 10 दिवसामध्ये आम्ही धनगर समाजाला आरक्षण देऊ आणि जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही, जोपर्यंत धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी होणार नाही, तोपर्यंत मी मंत्रालयात जाणार नाही. भाषण केलं, तिसऱ्या दिवशी बाई मंत्रालयात खुर्चीवर जाऊन बसल्या. धनगर समाजाच्या काही लोकांनी अडवलं, आणि सांगत होत्या, बाई हे धनगर समाजाला आरक्षण मिळालं नाही तर मी मेंढर चारायला जाईल. बाई मेंढर चारायला गेल्या नाही, सत्तेत जाऊन बसल्या. परंतु बाईनं लक्षात घेतलं पाहिजे, तुम्ही जरी या ठिकाणी खुर्ची सोडत नसाल तरी या ठिकाणचा धनगर समाज तुम्हाला मेंढर हाकल्यासाठी पाठवल्याशिवाय राहणार नाही, याची मी या ठिकाणी धनगरांच्या वतीनं खात्री देतो. आता धनगर एकटा राहिला नाही, धनगर समाज या ठिकाणी एकटा नाही, तमाम वंचित समाज आता एका ठिकाणी आलेला आहे. आणि आता सगळ्या सगळ्या समाजाची आमची जबाबदारी आहे. ज्यांनी ज्यांनी आम्हावर या ठिकाणी राज्य केलं, आम्हावर या ठिकाणी वर्ण व्यवस्था म्हणून राबवलं, त्या सगळ्यांना आता सत्तेतून खाली खेचण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. आणि ती वेळ आता या ठिकाणी आपल्याला चुकू द्यायची नाही, हुकू द्यायची नाही, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, Jaibheem, जय मल्हार, जय ओबीसी.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.